MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जिहे कठापूर योजनेच्या शुभारंभ कार्यक्रमाला येत्या एकवीस फेब्रुवारीला मान तालुक्यातील आंधळी धरणावरील पाणी पूजनाला येत आहेत. या अनुषंगाने तालुक्यातील संपूर्ण वातावरण ढवळून निघालं असून दौऱ्याच्या निमित्ताने तालुक्यातील अनेक ऐतिहासिक विषयाला उजाळा मिळाला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जिहे कटापूर योजनेच्या शुभारंभ कार्यक्रमाला येत्या एकवीस फेब्रुवारीला मान तालुक्यातील आंधळी धरणावरील पाणी पूजनाला येत आहेत. या अनुषंगाने तालुक्यातील संपूर्ण वातावरण ढवळून निघाले असून दौऱ्याच्या निमित्ताने तालुक्यातील अनेक ऐतिहासिक विषयाला उजाळा मिळाला आहे. मान तालुक्यातील पिण्याचा आणि शेती सिंचनाचा पाणी प्रश्न जनतेच्या जिव्हाळ्याचा मार्गी लागत असताना याचे सर्वश्रेय आमदार जयकुमार गोरे यांना जात आहे. या जनतेचा हा प्रश्न सोडवताना या तालुक्यातील निसर्ग निर्मित आणि मानवनिर्मित असे असलेले दुष्काळी शिक्के पुसण्याचा बहुमान मिळवत नवा इतिहास रचल्याची चर्चा सुरू आहे. आमदार झाल्यानंतर जयकुमार गोरे यांनी तत्कालीन शासनाच्या माध्यमातून उरमोडी पाणी योजनेसाठी प्रयत्न करून वेळोवेळी लागणाऱ्या निधी खेचून आणण्याचं काम करीत उरमोडी योजना मार्ग लावण्यात यश मिळवले. तर जमिनीवरील असलेले जमीन अधिग्रहणासाठीचे पुनर्वसन शर्त हटवून हा मानवनिर्मित शिक्का पुसण्याचं काम केले. जिहे कटापूर योजना सातत्याने निधी अभावी रखडत चालली होती. त्यात राजकीय सत्ता बदलाच्या ग्रहणात अडकत असताना ही योजना पूर्ण होण्याची शंका बळावत चालली होती. योजना पूर्णत्वास आणताना आमदार जयकुमार गोरे यांनी या शर्यतीमधील अडथळे पार केले असं पाहायला मिळालं. अखेर जिहे कटापूर योजना पूर्ण होऊन कृष्णेचे पाणी वर्धनगड घाटातून घाट माथ्यावरील नेर धरणात पाणी आणून सोडले. नुकताच नेर तलाव ते आंधळी धरणापर्यंतचा चौदा किलोमीटरचा बोगदा पूर्ण होऊन पाणी आले. याला जयकुमार गोरे यांच्या आमदारकीचा चौदा वर्षांचा कालावधी गेल्याचे स्पष्टपणे पाहायला मिळतं. आता या योजनेचा शुभारंभ आंधळी धरणातील जलपूजन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होऊन आमदार जयकुमार गोरे आणि माणदेशी जनतेसाठी नवा इतिहास रचला जाणार आहे. एकंदरीत या योजनेच्या शुभारंभाने मान तालुक्यातील शेतकऱ्यांचा शेवटचा दुष्काळ होऊन दुष्काळी शिक्का पुसला जाणार असे म्हटले तरी वावगं ठरणार नाही. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी लालासाहेब दडस, दहिवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.